हम किसी से नहीं डरते, रात को चुपचाप मिलते असे बॅनर्स काही आठवड्यांपूर्वी परळीत झळकले होते. तेव्हा मनोज जरांगे यांच्या घोंगडी बैठका सुरू होत्या. जरांगे परळीत आले होते. धनंजय मुंडेंनी त्यापूर्वी जरांगेंची भेट घेतल्याची चर्चा होती. परळीत एखादा मराठा उमेदवारच धनंजय मुंडेंचा पराभव करेल अशी चर्चा रंगली होती. आता मात्र त्याला ब्रेक लागताना दिसतोय. गोपीनाथ मुंडेंच्या पुतण्याविरोधात रत्नाकर गुट्टेंचे जावई दंड थोपटतायत. नमस्कार, मी संजना, tod मराठीमध्ये आपलं स्वागत. परळी हा मतदारसंघ धनंजय मुंडेंसाठी तसा नवाच आहे. दोन हजार एकोणीसला विधानसभेत धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा पराभव करून हा मतदारसंघ जिंकला. राष्ट्रवादी अविभक्त असताना भाजप आणि राष्ट्रवादीत प्रमुख सामना रंगायचा. राष्ट्रवादी फुटल्यानंतर धनंजय मुंडेंच्या पराभवासाठी बीडचे नेते एकवटलेत. शरद पवारांनी पक्षफुटीनंतर बीडमध्ये सभा घेतली होती. बबन गित्तेंचं त्या स्टेजवरचं भाषण लक्षवेधी ठरलं होतं. लोकसभा निवडणुकीत बीडच्या जागेवर मुंडे बंधू भगिनी एकत्र होते. त्यांच्या विरोधात जोरदार प्रचार बबनराव गित्तेंनी केला होता. बूथ कॅप्चरिंगचे आरोप केले. पंकजा मुंडेंचा पराभव झाला. परळीवरील गित्तेंचा दावा अधिक मजबूत झाला. मात्र काही दिवसांनंतर एका सरपंचाचा खून झाला. यानंतर बबनराव गित्तेंचं नाव शर्यतीतून बाद झालं. परळी विधानसभा मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राची नजर आहे. धनंजय मुंडे सध्या अजित पवार गटात आहेत. दादा गटात गेलेल्या आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी शरद पवारांनी फिल्डिंग लावली आहे. मोजक्या जागा लढवून जबरदस्त स्ट्राईक रेट ठेवण्यात पवार माहीर आहेत. लोकसभा निवडणुकीत दहा जागा लढवून पवारांनी आठ जागा जिंकल्या होत्या. आता विधानसभा निवडणुकीत पवारांनी हेच प्लॅनिंग आखले. बबनराव गीतेंचं नाव खून प्रकरणात पुढे आलं. अशात गीतेंना पर्याय पवार शोधत होते. पवारांचा शोध एका नावावर येऊन थांबलाय. ते नाव म्हणजे राजाभाऊ फड. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करतात. फड यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. जर त्यांना उमेदवारी दिली तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर राजाभाऊ फड यांचं मोठं आव्हान असल्याचं दिसून येत आहे. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षात राजाभाऊ फड ऍक्टिव्ह होते. त्यांच्यावर रासपच्या युवा प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी होती. त्यांचा रासपशी कनेक्ट होता तो त्यांच्या सासऱ्यामुळे. रत्नाकर गुट्टे हे रासपकडून विधानसभेत पोहोचलेले एकमेव आमदार आहेत. त्यांचे जावई असलेले राजाभाऊ फड हे देखील रासपमध्ये ऍक्टिव्ह होते. आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. आज मुंबईत शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. फड यांच्यासोबत परळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख हे देखील शर्यतीत होते. पवारांकडून उमेदवारीचं ठाम आश्वासन मिळाल्यानंतरच फड यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय घेतलाय. यामुळे आगामी परळी विधानसभा निवडणुकीत मुंडे विरुद्ध फड असा सामना रंगणार आहे. बीड लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना भाजपनं उमेदवारी दिली होती.
त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून बजरंग सोनावणे मैदानात उतरले होते. यावेळी राजाभाऊ फड यांनी पवार गटाच्या उमेदवाराविरुद्ध प्रचार केला होता. राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष म्हणून फड काम पाहत होते. रासपनं भाजपसोबत युती केली होती, त्यामुळे फड यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा प्रचार केला होता. त्यावेळीही त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात असल्याचं सांगितलं होतं. राजाभाऊ फड हे परळीतील आहेत. फड यांनी पवार गटात प्रवेशाचा निर्णय घेतलाय. यावेळी त्यांनी चांगलं टायमिंग साधले. नुकतंच शरद पवार यांनी मोठं विधान केलं. चार दिवसांपूर्वी रत्नागिरीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. जरांगेंच्या उपोषणाबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात आला. जरांगेंची मागणी योग्य आहे, त्यांना आपला पाठिंबा असल्याचं पवारांनी स्पष्ट केलं. त्यामुळे राजकीय समीकरणं झपाट्याने बदलत आहेत. मराठवाडा आणि खास करून बीडमध्ये जरांगे फॅक्टर चांगला चालला. पवारांनी जरांगेंना पाठिंबा दिला, त्यामुळे राष्ट्रवादीची पारंपरिक मतं, दलित आणि मुस्लिम मतांचा पाठिंबा, वंजारी मतांमध्ये पडणारी फूट यामुळे धनुभाऊंची आमदारकी धोक्यात आली आहे. दुसरीकडे प्रितम मुंडेंसाठी परळी विधानसभेच्या जागेची मागणी सुरू आहे. मुंडे भाऊ-बहिणीमधले संबंध यामुळे ताणले जाणार असल्याची परिस्थिती आहे. अशात या राजकीय घडामोडी नेमकं कोणतं वळण घेतील याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, मुंडेंच्या विरोधात फड उभारल्यास ही जी लढत आहे ती महत्त्वाची ठरेल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून T O D Marathila subscribe करा.